शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण अ, प्रगतशील ऊस बागायदार, कांदा बागायदार राजेंद्र शेलार साहेब यांच्या प्लॉटवरती आलो आहोत. या ठिकाणी केरन मार्गदर्शक कैलास शेलार साहेब पण उपस्थित आहेत. तर अ, आता जे आपण कांदा पाहत आहे हा कांदा पंचेचाळीस दिवसाचा कांदा आहे. तर अ, त्यांना अनुभव कसा आला इतर शेतकऱ्यांसाठी आपण मनोगत व्यक्त करून घेऊया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आता ह्या जी कांदा पाहतोय आपण किती दिवसाचा झालेला आहे हा?
कांदा पंचेचाळीस दिवसाचा.
पंचेचाळीस दिवसाचा झालेला आहे. तर पंचेचाळीस दिवसाच्या मानाने कांद्यांचे पाती, त्याच्या माना, त्याची खाली लिंबू साईज पण झालेली आहे, कडकपणा आहे पातीतला. कसा वाटतोय बरं?
चांगला आहे.
चांगला आहे. आता हा प्लॉट किती?
साईज बी चांगली आहे.
हा साईज पण चांगली आहे. हा प्लॉट किती एकराचा आहे?
हा दोन एकराचा आहे.
दोन एकराचा आहे. तर तुम्ही पूर्ण समाधानी आहात?
पूर्ण समाधानी.
अकरा पाती.
हा, जवळजवळ त्या ठिकाणी हा म्हणजे दीड महिन्याचा आपलं पंचेचाळीस दिवसाचा कांदा आहे.
अकरा पाती.
आज तारीख किती आहे?
आज सहा तारीख आहे.
सहा तारीख, सहा
सहा दोन.
सहा दोन म्हणजे सहा फेब्रुवारी, बरोबर आहे.
हा, सहा.
तर त्याच्यामध्ये जर बघितलं तर दोन कांद्याच्या मध्ये जर आपण माती उकरली, पहा बरं इथं माती उकर थोडीशी इथं
उकरा का?
हात उकरा. तर इथं जर पाहिलं आपण हा, तर ही मुळी या ठिकाणी अशा पांढऱ्या मुळे दिसते, जारवा, बरोबर आहे.
मुळे मुळे तोडू नका ते.
ठीक आहे, हा.
असा जारवा तयार झालेला आहे. तर निश्चित खूप सुंदर असा रिझल्ट तयार झालेला आहे. धन्यवाद.